पनवेल शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची अज्ञात व्यक्तीने विटंबना करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली मात्र त्यावेळी उपस्थित असलेल्या पालिका कर्मचाऱ्यांनी आणि रिक्षावाल्यांनी तत्काळ संबंधित व्यक्तीस पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले पोलिसांनी आरोपीविरुद्ध कडक कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे आणि आंबेडकरी अनुयायांना शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलं आहे म्हणून आणि पंजाब महानगरपालिका क्षेत्राचे कार्याध्यक्ष म्हणून मी तमाम आंबेडकर समाजाला विनंती करतोय की ज्या शुक्ला नावाच्या ग्रस्थानं जे विटंबना करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न ते पालिका कर्मचारी आणि जे रिक्षावाले होते त्यांनी करू दिलेला नाही परंतु तो जे इंटेन्शन त्याचा त्याचा तपास पोलीस अधिकारी करत आहे आम्ही डिपार्टमेंट पार्टी ऑफ रायगड जिल्हा वतीनं सर्व आंबेडकरी समाजाला विनंती करतो की आपण सर्वांनी शांतता पाळून कोणत्याही प्रकारचा पर्यटन वातावरण खराब होणार नाही आणि आपल्याला पोलिसांना सहकार्य करायचं आहे पोलीस त्या ठिकाणी योग्य ते तपास करून त्याला ताब्यात ॲक्च्युली घेतलेला आहे तरी सगळ्यांना विनंती आहे की कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार पर्यटनमध्ये घडणार नाही वातावरण खराब होणार नाही याची काळजी घेऊया आणि आपण पोलिसांना सहकार्य करूया बाबासाहेबांना फुलं वाहून आपण या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी सगळे जमले आहोत बाबासाहेब आंबेडकर पुतळा बनवेल येथे एका आरोपिताने पुतळ्यावर सोडून आणि आरडाओरडा केल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करण्यात येत असून गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करीत आहोत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे पुढील अधिक तपास करीत आहोत आणि आता या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी कारवाई झाल्याबद्दल समाधान व्यक्त केल्याचे आता आपल्या समक्ष सांगितलेले असून सगळं बांधवांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे आणि नवी मुंबई पोलिसांतर्फे सगळ्यांना आवाहन करतो की आपण शांतता राखून आपल्या कायदा व सुव्यवस्थेला आपल्या सुरक्षित राहील यासाठी सहकार्य करावे जै ही विनंती जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र